गडचिरोलीचा आढावा घेतल्यानंतर आता थेट जाऊया उपराजधानी नागपूरला, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी आहेत प्रवीण मुधोळकर यांच्याकडे. प्रवीण, 9 वाजलेले आहेत, किती टक्के मतदान होत आहे, काय माहिती मिळते या संदर्भात, कसा उत्साह आहे?
लागवी, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkeri यांचं घर आहे आणि nitin gadkeri हे भाजपचे उमेदवार आहे. नागपूरमध्ये उत्साह चांगला आहे सकाळपासूनच आणि सकाळी 7 वाजताच्या आधीच मतदान केंद्रांवरती लोक जमायला लागले होते. कारण तसंच आहे, कारण की 44 डिग्री तापमान काल नोंदवलं गेलं आणि आजही तेवढंच तापमान असण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकर निघा, सकाळी 7 ते 11 ऊन कमी असते, त्या वेळात निघा असं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे 7च्या पूर्वीच अनेक ठिकाणी रांगा लागल्या आणि आता सुद्धा रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. nana patole सुद्धा थोड्या वेळात मतदान करणार आहे आणि इतरही उमेदवार जे आहेत ते सुद्धा करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा नागपुरात येत आहेत आणि ते 10:45 वाजता 10:30 दरम्यान ते मतदान करणार आहे. सकाळी मोहन भागवत यांनी मतदान केलं, आवाहन केलं की आणि मोहन भागवत यांनी सकाळी 5:45 वाजताच ते मतदान केंद्रावर दाखल झाले आणि 7 वाजता त्यांनी पहिलं मतदान त्यांनी त्यांच्या केंद्रावर केलं. त्यामुळे लोकशाहीचा उत्सव आहे, कोणीही कुठलीही सबब पुढे करू नका, कुठलंही महत्त्वाचं काम आहे असं सांगून काही कंटाळा करू नका असं आवाहन करण्यात येत आहे. ज्या कोणत्या उमेदवाराला मतदान करायचं आहे ते मतदान करा असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं आहे आणि सर्व स्तरातून हे आवाहन होत आहे. नागपूरमध्ये आपण पाहू शकतो की गर्दी जी आहे ती आता सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या काही तासांमध्ये आणि संध्याकाळच्या काही तासांमध्ये ही गर्दी जास्त राहणार आहे, कारण की ऊन हे 44 डिग्रीच्या पुढं आहे. त्यामुळे VVPAT machine ज्या आल्या आहेत, EVM machines आहेत, त्यासुद्धा मशीन्स या तापमानामध्ये काम करू शकतील याची तयारी करण्यात आलेली आहे, चाचण्या करण्यात आल्या आहेत आणि सिक्युरिटीसुद्धा गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ही कडक ठेवण्यात आली आहे. नागपूरमध्ये सुद्धा जे संवेदनशील केंद्र आहेत त्याही केंद्रांमध्ये ही सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
खरंय, निश्चित चोख सुरक्षा व्यवस्था नागपूरमध्ये प्रवीण पाहायला मिळते, कारण नागपूरमध्ये सगळ्यात बिग फाईट आहे गडकरी विरोधात nana patole. प्रवीण, एकूणच जर आपण पाहिलं तर निश्चितच चोख सुरक्षा व्यवस्था नागपूरमध्ये पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांचंच लक्ष, लक्षवेधी फाईट खरं तर म्हणायला हवी या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीतली, ती म्हणजे नागपूरमध्ये आहे, गडकरी विरोधात nana patole.
मुळातच देशभरातले जे 25 loksabha मतदारसंघ आहे, म्हणजे 543 पैकी त्या 25 loksabha मतदारसंघापैकी नागपूर हा चर्चेतला मतदारसंघ आहे. आता या चर्चेसाठी दोन कारणंही वेगळी आहे. एक तर nitin gadkeri हे मोदी सरकारमधले हेवीवेट मंत्री या मतदारसंघातून दुसऱ्यांदा नशीब आजमावत आहेत, हे महत्त्वाचं कारण आहे. nana patole जे किसान काँग्रेसचे अध्यक्ष आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणांवरती टीका करत त्यांनी या ठिकाणी काँग्रेसमध्ये परत आले ते, त्यामुळे nana patole विरुद्ध nitin gadkeri असं हे युद्ध असल्यामुळं देशभराचं लक्ष आहे. याहीपेक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे मुख्यालय आहे. अनेक वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण गेल्या निवडणुकीमध्ये 2.75 लाखांनी nitin gadkeri निवडून आले होते. आणि इथे दीक्षाभूमीसुद्धा आहे. डॉक्टर आंबेडकरांनी जो विचार जगाला दिला, समानतेचा, समतेचा, माणुसकीचा, तो विचार या नागपुरातून दीक्षाभूमी.
निश्चित.